SANGLI Sanjaynagar आणि कोल्हापूरमध्ये चेन स्नॅचिंग आणि मोटरसायकल चोरणाऱ्या सराईत चोरट्याच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलंय. या चोरट्यांकडून चेन स्नॅचिंगमधील एक लाख पंचवीस हजारांची चेन, चोरीची दुचाकी असा एक लाख पंच्याऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त केला गेला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने सांगलीवाडी टोलनाका येथे सदरची कारवाई केली. अमित दत्तात्रय वायदंडे, वय वर्ष सव्वीस, राहणार इटकरे, तालुका वाळवा असं अटक केलेल्या सराईताचं नाव आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे एक पथक शहरात चेन स्नॅचिंग आणि मोटरसायकल चोरणाऱ्या चोरट्यांचा शोध घेत होते आणि त्यावेळी पथकातील कर्मचाऱ्यांना माहिती मिळाली की संशयित समिती वायदंडे हा सांगलीवाडी येथील बंद पडलेल्या टोलनाक्याजवळ चोरीचा माल विक्री करण्यासाठी येणार आहे. कर्मचाऱ्यांनी फल्ले मंगल कार्याजवळ सापळा रचून संशयित वायदंडे याला ताब्यात घेतलं आणि त्याची झडती घेतली असता सोन्याची चेन मिळाली. चेन आणि दुचाकीबाबत कसून चौकशी केली असता त्यांनी सांगितलं की काही दिवसांपूर्वी अभयनगर येथे घराबाहेर थांबलेल्या महिलेच्या गळ्यातील चेन हिसडा मारून लंपास केली होती. तसेच त्याच्याजवळील ॲक्टिवा मोपेडही कोल्हापूरमधील शाहूपुरी परिसरातून चोरल्याचं सांगितलं आणि यावेळी त्याच्याकडून सोन्याची चेन आणि दुचाकी असा एक लाख पंच्याऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. संशयित वायदंडे हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर कुरळ पोलीस ठाण्यात फसवणुकीचा तर कोल्हापूर जिल्ह्यात चेन स्नॅचिंगचे अनेक गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.